ही पहिली दिवाळी हा कर.
नाऊ जस्ट नाऊ मला टोमणे बस टोमणा बसलेला आहे.
रिवर्स रिवर्स जाईल का ट्रेन कधी? कधी जाती का रिवर्स?
काय काय होत आहे का रुततय का पोटात हा बाहेरच किती किती शिळा खाता
Hi guys welcome to my channel. तर मी आले आहे सासरी दिवाळीसाठी. किती वर्षाने तुम्हाला कळेलच ब्लॉगमध्ये कारण मी खूप टोमणे ऐकले ते सासूबाईंचे आणि आज सासूबाईंची रेसिपीने लाडू बनवायला शिकणार आहे बेसन पिठाचे कारण मला आईंच्या हातचे लाडू खूप आवडतात आणि ते काही मला बनवता येत नाही तर आई मला शिकवतात ते कसे बनवायचे. तर त्याच्यासोबत बोलणे पण ऐकते काय बोलणे ऐकायला भेटतात ते नक्की बघा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि कमेंट करून सांगा कसा वाटला व्हिडिओ.
सासू करते आणि सून व्हिडिओ काढते
आई मला कमेंट येतील.
होय सासू करते आणि सून व्हिडिओ काढते
आणि काही तर लाडू बनवायला शिकती.
येऊ दे येऊ दे कमेंट येऊ दे कमेंट आलं तर काय बिघडत नाही आहे नाही सुधारणा होते आपल्यात
हो. हा. आता ह्याच्यात आईंनी हे बेसन पीठ घेतलंय. ह्याच्यामध्ये काय टाकलं? तूप टाकलं. तूपच ना? डाल डालडा.
डालडा किंवा तूप दोन्हीपैकी एक वापरायचं
ओके. बर. आईला आणायला आणि म्हटली दिवाळीचं अं, साफसफाईची कामं चालू आहेत ना तर कोण येत नाही.
हम्म, तेच लोक लय आज त्यात आणि रविवार आहे ग
हो.
सगळीकडच
हो तेच.
तवा असा घासायचा
हम्म.
तुला तवा लय असं ठेवू नको म्हणून सांगितलंय परवा बघ
काळा.
कुळकुळीत ठेवलाय
काढला की मग तुम्ही गेल्यावर.
हम्म बरं झालं
फक्त कडेच राहिले बॉर्डरला.
कड्याच काढायचं ते असं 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 बडवून काढायचं त्याला गरम झाल्यावर शेंगदाणे भाजत राहायचं त्याच्यात मग तेव्हा भाकरी करायची आणि भाकरी झाल्यावर मग निघतं ते कडक होऊन आहे का नाही ग भाजलं जातं ना तेल सगळं उडतं ना त्याचं मग ते निघतं सारखं
ओके. ओके. हा. हा. बरं बरं बरं. हा हा. तळायचं ऐकलं रे.
ते पुसा जरा ह्याच्यात आता साखर बारीक करायची आम्हाला जरा
कशाचं आहे ते?
पाणी येते प- पुस त्याच्यात
ऊ मम्मी.
आमची रेडिओवर मॅच चालू आहे
हम्म. अहो तुमचा रेडिओ सकाळपासून चालू आहे आई.
हो दिवसभर माझा सोबती आहे
तुमचं सोबती आहे. हा द्या इकडे.
ते खाली बुडात बी पाणी नाही राहिलं पाहिजे.
त्याच्या
ओके मदर इंडिया ओके रुको.
तवा कोणाच्या नावाचा ठेवलाय घासायला?
आता नाही आता नाही आता बाळामध्ये बिझी झाली.
हे झाकून ठेवा की ते जरा वरण.
ते वरण कधीच आहे आई दे टाकून आता.
रात्रीच आहे. काय होत आहे का रुततय का पोटात? हा बाहेरच किती किती शिळं खाता ते चालतंय. हॉटेल मधलं पन्नास दिवसाचं देऊ दे गरम करून. ओ हो खूप छान आहे खूप छान आहे. खूप छान होत. नाही का आतमध्ये पाणी आहे का बघ हात घालून.
पुसलं का नाहीये.
त्या स्क्रूच्या खाली तिथं साखर मग चिटकून बसती हम्म, मी पिठी साखर आणत नाही ना कधी.
अच्छा साखर बारीक करायची का? ओके. गाईज आम्ही करतोय बेसनाचे लाडू. आम्ही म्हणजे आईच करता ते. मी काही कामाची नाही.
सोना इथं खाती.
सुना येतं का ती? करा कमेंट
हम्म कमेंट करा नाही तर कंप्लीट करा. काय फरक पडत नाही आम्हाला.
काही फरक पडत नाही ना?
नाही का?
हो.
मी भलं आणि माझं काम भलं. नाही का?
हो.
मी इथं हे करते बारीक करते साखर.
हा.
तू इथं फक्त हलवायचं काम कर.
हम्म.
हे असं हलवावं लागतं.
लाल होऊन द्यायचं ना त्याला पार अच्छा.
हा मध्यम मध्यम व्हायचं. ते तर आता कसं डाळ दळून आणली ना ह्या बेस हिरा बेसन नाही आहे हे.
हा हा हा.
डाळ दळून आणले त्याच्यामुळे थोडस आणि बगर बगर आणले त्यात दळून.
हा. हा हा हा.
त्यामुळे काही टेन्शन नाही.
झालं बघा. गाईज ट्रेन चालली. थांबा.
काय काय टाकलं लक्षात आलं का त्याच्यात?
तू सांग ना काय काय टाकलं.
बेसन असतंय, इलायची असती, पिठी साखर असती आणि त्यानंतर तुपामध्ये ते सगळं बेसन भाजते.
हम्म. हम्म.
झालं.
आणि मग?
आणि मग हाताने त्याला वळावं लागतं.
आणि साखर कधी टाकायची वळल्यावर?
नाही हे सगळं भाजल्यावर टाकायची साखर त्याच्यामध्ये.
मैंने पी नहीं मैंने पी नहीं.
हम्म.
गाईज आम्ही करतोय बेसनाचे लाडू. म्हणजे मी पहिल्यांदा बेसनाचे लाडू आईंच्या हातचेच खाल्लेले आहेत आधी भेटल्यानंतर ना आणि मला खूप आवडले होते. तर मला रेसिपी माहिती नव्हती आणि मी इतकी कष्टाळू नाही की युट्यूबला शोधून करेल काहीतरी.
हम्म. हम्म.
<laughs> मग आज आईंकडे आलोय आम्ही सासरी आली मी पहिल्यांदा दिवाळीला. त्याचे टोमणे भेटत आहेत मला आता. जस्ट नाव
लाडूची पहिली दिवाळी. हा कर.
जस्ट नाव मला टोमणे बस टोमणा बसलेला आहे. तर आता मी गपचूप लाडू बनवायला मदत करते.
ठेसा खायला केला होता ठेसा इथंच.
हाय का?
मग हे बघ.
मिरचीच खाल्ली मी मिरची खाल्ली पण लय जळजळ व्हायला लागली आता.
इकडे बघ.
वा लय आवडतो मला.
खा आता संध्याकाळी.
पाणी येतं पाणी तोंडाला.
संध्याकाळी खा. मी मनाला सांगून ठेवलं होतं.
हा हा हा.
मना आणि ह्या आठवणीने घे ग माझ्या तर लक्षात राहत नाही.
हा हा हा.
मग
कळलं.
झाला तुझा सेट मोबाईल
ते अं, ते भाकरीचे लाडू करतो आम्ही. हा.
ते हे करून ना दा दामट्या करून हा दामट्या करून तळून हा हो चुरायचे हा.
हा हा. हा. ते चुरायचं मग पाक करायचं. ते येतं मला पाक असा.
हा ते लय आठ ठास आहे.
पण हो हो.
हे कसं आहे हे खूप सोपं आहे आणि एक तासात एक लाडू एक किलो लाडू तयार.
हे खूप सोपं आहे. हा. हा हा हा.
फक्त थंडच व्हायला पाहिजे लवकर हे मग संपलं मग.
हा हा हा. आम्ही आमच्या इकडे नाही करत ना बेसनचे लाडू असे.
मी पण हे कोल्हापूरला असताना शिकली सगळं.
हा हा हा.
कोल्हापूरच्या बायका सगळं आयटम करतात ना.
हा हा.
आणि मग कसं करते त्यांचे पाच पाच दहा दहा किलो करते ते.
हा.
मग ते एकमेकांना बोलवते ये ग माझ्यात ये ग तुझ्यात.
हा. हा हा.
दहा पंधरा किलोच्या करंज्या करतात. का तर ते प्रत्येकाच्या घरी ताट देतात.
हम्म. भरून.
भरून. मग ते वाटण्यासाठी वेगळंच आणि खाण्यासाठी वेगळंच असं करते.
हम्म हम्म. हा हा. वेगळं.
मग ते तिथं गेल्यानंतर हे बघायला सगळं मिळालं करंजा.
बापरे. हा.
मी कुठं आमच्या आईच्या घरात फक्त करंजा लाटू लागायचं भरू लागायचं.
हा. हा.
मग आमच्या आईच सगळं करणार ना.
हा हा हा.
मी कोल्हापूरला गेल्यावर हे सगळे प्रकार शिकले.
अच्छा.
शेजाऱ्यांकडून.
हा हा हा. हे छान आहे.
मग बेसन लाडू इकडं आमच्या आईकडे पण करत नव्हते.
हा.
ना सासरी करत नव्हते.
हा हा हा.
खोबऱ्याच्या करंज्या नुसतं खोबरं खिसायचं त्यात ड्रायफ्रूट घालायचं साखर घालायची.
हो. हा. हा. हा.
नमक रवा नाही.
रवा?
मग त्या माझ्या सासूबाईला ह्यांना आणि आशूला आवडायच्या.
हा. हा. अच्छा.
रव्याच्या करंज्या आधी आम्ही आणि मी.
हा हा. अच्छा. मग तुम्ही दोन दोन टाईपच्या करत होत्या करंज्या?
दोन टाईपच्या दोन टाईपच्या. आणि करंज्या फुटू नये म्हणून असले डबे घेऊन जायचे गोगावला. जेवढे गो गोगावला डबे आहेत तेवढे माझेच आहे
बाई आणलीच नाहीत.
नाही. तिथं नेलेली वस्तू नाही परत आणायची.
हा हा हा.
का तर राहू दे आई वडील म्हणजे आई आहे तिथं असू दे.
हा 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 हा.
माझ्या लग्नातला संसार आहे तर तिथं.
आई आई बघा ब्राऊन झालं.
हो झालं. मग त्याला असं पलटी मारायचं. हे का नाही? ब्राऊन व्हायला लागलं बघ.
हा हा.
म्हणून ह्याला हात हलवावा लागतो आता.
अच्छा अच्छा.
हे ब्राऊन होऊ द्यायचं असं.
हा हा हा.
व्हायला लागलं का नाही?
हो.
ह्याला जरासं थंड झालं की मग साखर मिक्स करायची.
हा. ओके. अच्छा थंड झाल्यावर मिक्स करायची का?
म्हणजे जरा ते खूप गरम असतं.
अच्छा अच्छा. अच्छा.
ह्याला थंड होऊ द्यायचं. ह्याला वेळ जातो परत लाडू बनवायला.
बर. हा हा हा.
व्हायला लागलं का ब्राऊन?
होते होते.
कलर बदलला का पिवळा धमक असलेला?
हो हो.
सुटसुटीत व्हायला लागलं का?
हो.
आणि सगळं म्हणजे रव्याचे लाडू बेसनचे लाडू बुंदीचे छोटी बुंदी एकदम मोतीचूर बुंदी ते बुंदीचे लाडू.
हा. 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 हा हा. हा. बुंदीचे कसे बनवतात? अ, तळायचं ते आणि पाक करून त्याच्यात टाकायचं का?
हे काय पातळ हा हा हा. पाक करून ते बुंदी टाकायची.
बरं बरं. म्हणजे ते भाकरीला जसा भाकरीच्या लाडूला पाक करतो तसा बुंदीच्या ला- लाडूला पण.
हो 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 हो. ते एक तारी करायचा. एक तारी करून हे करायचं.
हा हा.
मला ते लय अवघड काम वाटलं म्हणून शिकले बी नाही केलं बी नाही कधी.
येतं मला. अच्छा ते का? मला वाटलं पाक.
हं. पाकच.
येतो मला.
हो का?
हो.
मग बुंदीचे लाडू करायचे.
मीच करते पाक घरी. आता लाडू पेंडिंग आहेत.
हं हं.
हम्म. हो बाकी सगळं करणार आहे त्या दोघी.
हं.
लाडू माझ्यासाठी.
एकीला दोघी असलं ना की ते आयटम जमतात ग.
हा. हा हा हा.
एकटीला म्हणलं ना की खूप त्रास होतो.
नाही नाही हो. ते त्याला तार झाली का लगेचच टाकायचं असतं पकडायचं हलवायचं.
हा हा लगेच ते मग वरनं एक जण वाटायचं एक जण हलवायचं असं खालीवर खालीवर करायचं.
हो हो.
मग तर ते होतंय.
हो हो.
एकटीचं काम नाही आहे ते.
हो.
आणि काय थोडं करायचं नसतंय आपल्याला दिवाळीत.
हो बरोबर.
भरपूर करायचं असतंय.
हा हा. वास यायला लागला बघा त्याचा.
त्यामुळं बाहेर तर जाऊन बघ.
हा.
बाहेर जरा जाऊन बघ. मस्त दारात जाऊन ये.
हम्म.
यायला ना?
हो.
हं. खावा.
गोड खात नाही पण ते वासानेच छान वाटतंय.
हम्म. आणि चव पण लागतात ग.
हो हो.
ह्याच्यात पाहिजे असलं तर बारीक रवा घालायचा.
हम्म. बरं कशासाठी?
म्हणजे असा जिभेला चिटकून ये हे.
हा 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 हा.
झिरो नंबर रवा असतो ना ते घालायचा जिभेला चिटकून ये म्हणून.
हा. अच्छा.
टाळ्याला चिटकत ना मग ते चिटकून ये म्हणून.
चिटकत चिटकत. ते. झालं काय?
शीट. तिकडं तुला हम्म.
वाचायला मला सांगायच्या नादात. जाऊ दे आपले ब्राऊन होतील.
पण एवढं भाजून काय उपयोग झालं? लक्ष देऊन. हम्म?
गॅस पण बारीक आहे आणि.
तेच की ते हलवलं नाही.
अजून किती भाजायचंय?
जरा भाजायचं असतं त्याला का तर ती डाळ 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 डाळीचं पीठ लागतं म्हणून भाजायचं.
हा. हा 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 ओके.
प्रत्येक गाठ अशी फोडून अशी भाजली पाहिजे.
हा. बरं.
एवढ्यासाठी असं एवढं भाजायला झालं.
दे मी भाजू का? आता हाताला कळ लागली असेल दे इकडं.
नाही.
अच्छा पीठ पिठी साखर. म्हणजे साखरेचं आम्ही बारीक केलंय घरी आईंनी.
हे पाणी राहिल्यावर.
पण मी चांगलं पुसलं होतं.
त्याला पाणी होतं ना पण.
लागायचं खाली.
नाही लागत आता. आता गॅस बंद आहे नाही कोणा
आला. अच्छा.
झालं की.
हा हा हा.
आता हे थंड झालं की लाडू वळायचे. जरा जरा कोमट कोमट असताना.
हा.
मग लाडू वळले लाडू हो.
बांधायला जोर लावून बांधायला लागत असेल काय? अच्छा.
जास्त डालडा वापरला असता तर जोर लागायला लागला नसता पण पिठलं झालं असतं.
हा. हो का?
हं, पिठलं होतंय.
रेलले असते ना ते नंतर डब्यात?
हां हां. नाही ह्याच्यातच.
हा. अच्छा.
तुपाचा स्वाद पाहिजे का ह्याच्यात जरा?
बासकी?
पाहिजे का?
टाकायचं?
पाहिजे का?
थांबा टाकू. मला खायची नाही राहू द्या नको.
ते असं तरी कुठं खाते तेव्हा?
नाही खात? खाईल ना खाल्ला तर.
तर तसं तिला थोडं तूप चालतं.
चालतं का? थांबा मग टाकू.
रिवर्स रिवर्स जाईल का ट्रेन कधी? कधी जाती का रिवर्स?
जाती जाती.
कोण म्हणलं? कोण म्हणलं?
आधीच म्हणला होता मला एकदा.
काय पण काय पण. रिवर्स जाती तर का ट्रेन? हा?
मला काही माहिती नाही ना त्याच्याबद्दल म्हणून तुम्ही मला असं बोलताय.
हा.
वर बिना इंजिनची गाडी पळायला लागली बघितली तिनं.
मला म्हणतात की
अरे येडे येडे डोकं वापर की इंजिन आलं बघ.
हा मग आलं की आईला म्हंटल मी तिकडं असेल इंजिन. बोलले नाही बोलले ना.
ते आता कसं झालं असल समोर एक गाडी असल आणि ते क्रॉसिंगला जागा नसेल त्यामुळे ते आता मागल तेवढं होडगीच्या तिथपर्यंत जाईल ती तशी माग. रिवर्स होडगीपर्यंत जाईल. किंवा चढ असल त्यामुळे ते तसं क- ढकलत असेल. ते रिपेअर करताना घेतली का ब्लॉगमध्ये? ब्लॉगमध्ये घेतली का रिपेअर करताना? घे की मग.
लाडू करतानाच घेतलं मी फक्त.
आता वापरल्यावर समजणार बाबा आम्हाला मला काय बघायला.
ते पण दाखव की रिपेअर करताना धर.
आहे का नाही?
हा तू बघ बाई तू बघ.
कुछ झालं तर त्यांना फोन करायचं. आहे का नाही दादा?
हो. बरोबर है अंदर एक स्क्रू कहाँ बेटा अंदर के अंदर भी।
धर लाडू खा.
देवाला तर ठेवली का? खा म्हणून दिली.
ठेवला. खा.
हम्म.
धर. तर अशा प्रकारे आमचे लाडू झाले आहेत तयार. खूप छान झाले टेस्टी टेस्टी. कुणाला? अच्छा.
सो गाईज झाले आहेत आमचे लाडू बनवून. खूप छान छान मस्त मस्त लाडू बनलेत. आईंनी कुठलंच माप घेतलं नव्हतं पण अंदाजे बनवले बट खूप छान बनले ते. टेस्टी झालेत खूपच. तर आता मला रेसिपी कळली आहे मी हे लाडू बनवू शकते. इझी आहेत. मला पहिलं माहिती नव्हतं मला असं वाटायचं बेसनचे लाडू म्हणजे खूप काय काय हार्ड असेल. सो मी बनवू शकते हे आता मला कळलं आहे कारण मी ते असतात ना पाकाचे लाडू ते येतात मला बनवता. भाकर चुरून मग पाक बनवून त्याच्यात चुरा करून त्या भाकरींचा भाजून आणि मग मिक्स करायचं आणि मग बनवायचे. ते येतात मला बनवता. हे त्याच्यापेक्षा सोपे आहेत. सो मी बनवू शकते. तर दिदी येणार आहे आज. दिदीची वाट बघतोय. तर कसा वाटला ब्लॉग हा एंड करते. फक्त लाडूचा आहे लाडूचा लाडूचा. तर भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये अशीच मज्जा मस्ती बघत राहा आमच्या घरची सगळ्यांची. आणि तुमचं प्रेम असंच राहू दे आमच्यावर. Bye bye.